तुमच्या शरीरात trillions of bacteria, viruses आणि फंजाय राहत असतात आणि ते कायम तुमच्या सोबत जगतात. हो, ही एखाद्या हॉरर फिल्मसारखी गोष्ट वाटते, पण हे आहे सायन्स. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत एक अद्भुत जग, human microbiome. मी आहे पूनम आणि तुम्ही पाहत आहात Poonam's Life Science Academy, जिथे विज्ञान होते सोपे आणि मराठीत. Human microbiome म्हणजे नक्की काय? तर आपल्या शरीरात असलेले ट्रिलियन्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम हे आपल्या त्वचेवर, पचनसंस्थेत, तोंडात आणि अगदी आपल्या मेंदूवरही परिणाम करतात. त्यात येतात बॅक्टेरिया, व्हायरसेस, फंजाय आणि काही अर्की बॅक्टेरिया देखील येतात. ते आपल्या शरीरात राहतात आणि आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. मग हे सूक्ष्मजीव नक्की कुठे राहतात? तर मायक्रोबायोम शरीरात सगळीकडेच असतो, पण काही भागात तो जरा जास्त कॉन्सन्ट्रेटेड असतो. जसं की गट मायक्रोबायोम म्हणजे पचन संस्थेमध्ये असलेले मायक्रोबायोम्स. इथे ट्रिलियन्स ऑफ बॅक्टेरिया असतात जे अन्न पचवायला मदत करतात. स्किन मायक्रोबायोम हे त्वचेला प्रोटेक्शन देतात. ओरल मायक्रोबायोम, तोंडात असणारे सूक्ष्मजीव हे दात, हिरड्या आणि श्वासावर प्रभाव टाकतात. त्याचप्रमाणे व्हजायनल, नेसल आणि लंग मायक्रोबायोमसुद्धा वेगवेगळे असतात. या गट मायक्रोबायोमचे महत्त्व नक्की काय आहे? गट मायक्रोबायोम म्हणजे एक इंडिपेंडंट इकोसिस्टीम आहे. हे काय करतात हा प्रश्न आपल्याला पडतो. तर त्यामध्ये कॉम्प्लेक्स फूड मॉलिक्युल्स तोडतात आणि व्हिटॅमिन तयार करतात, जसं की व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन B12, ज्यामुळे आपल्या बॉडीमधील मायक्रोफ्लोरा खूप सुंदर पद्धतीने मेंटेन केला जातो. इम्युन सिस्टीमला स्ट्रेंथन करतात आणि मानसिक आरोग्यावर सुद्धा हे मायक्रोबायोम्स परिणाम करतात. इंटरेस्टिंग फॅक्ट अशी आहे की गट आणि ब्रेन यांच्यातील संबंधाला म्हणतात gut brain axis. म्हणूनच स्ट्रेस आणि अँक्झायटी याचा संबंध डायजेशनशी जोडलेला असतो. परंतु असे जरी असले तरी सगळे बॅक्टेरिया वाईटच असतात असे नाही. काही गुड बॅक्टेरियाही असतात, आपल्या शरीरासाठी फायदेशीर असतात. ते आपल्या डायजेशन सुधारतात आणि इन्फ्लामेशन कमी करतात. तर काही हार्मफुल बॅक्टेरियाही असतात. जेव्हा बॅलन्स बिघडतो, डिसबायोसिस होते, तेव्हा पचन बिघडते, ॲलर्जी, ओबेसिटी, डिप्रेशन यासारखे प्रश्न निर्माण होतात. बॅलन्स हीच इथे की आहे.
मग हे मायक्रोबायोम कसे मेंटेन करायचे हा प्रश्न आपल्याला पडतो. त्यामुळे तुम्ही तुमचा मायक्रोबायोम कसे सुधारू शकता हे महत्त्वाचे आहे. त्यासाठी आपण वेगवेगळ्या गोष्टी करू शकतो, जसे की प्रोबायोटिक्सचा वापर रोजच्या आहारामध्ये करू शकतो. यामध्ये yoghurt, butter milk, fermented food याचा समावेश होतो. दुसरा उपाय आहे, आपण प्रीबायोटिकचा वापर करताना फायबर रिच फूड जसं की ओट्स, फळं, भाजी यांचा योग्य प्रमाणात आहार ठेवावा. तिसरा उपाय आहे तो म्हणजे प्रोसेस फूडचा अतिरेक टाळा, कारण जंक फूड तुमचं गट इकोसिस्टीम बिघडवतो. आणि चौथा उपाय आहे तो म्हणजे अँटीबायोटिक्सचा वापर करताना काळजी घ्यावी. ते हार्मफुल बॅक्टेरियासोबत युजफुल बॅक्टेरियाला देखील मारतात. तेव्हा सर्वात महत्त्वाचे आहे की तुमच्या खाण्याच्या सवयी तुमचं आतलं सूक्ष्म जग घडवत असतात. आजचे सायन्स हे मायक्रोबायोमवर प्रचंड काम करत आहे, जसे की फिकल ट्रान्सप्लांटेशन. यामध्ये हेल्दी व्यक्तीचा स्टूल पेशंटमध्ये ट्रान्सप्लांट केला जातो. मायक्रोबायोम बेस्ड डायग्नॉसिस, यामध्ये पर्सनलाइज मेडिसिनसाठी गट बॅक्टेरियाचे ॲनालिसिस करून निष्कर्ष काढला जातो. स्किन केअर इंडस्ट्रीमध्ये pH बॅलन्ससाठी गुड स्किन मायक्रोब वापरणं सुरू झालंय. मायक्रोबायोम ही फ्युचरची की आहे. तर मित्रांनो, तुमचं शरीर फक्त तुमचं नाही, ते ट्रिलियन्स ऑफ सूक्ष्मजीवांचं घर आहे. हेल्दी मायक्रोबायोम म्हणजे तुम्ही हेल्दी. तुम्हाला वाटतं का की फ्युचरमध्ये बॅक्टेरिया बेस्ड ट्रीटमेंट स्टँडर्ड होतील? तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा तुमच्या सायन्स मित्रांमध्ये आणि अर्थातच Poonam's Life Science Academy ला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया अजून एका नवीन विज्ञानाच्या अद्भुत विश्वाबद्दल जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत stay connected with Poonam's Life Science Academy for the happy learning. Thank you.